पण दुसऱ्या बाजूला जी भाजप आहे गेल्या दोन तीन वर्षामध्ये आपण पाहिलेलं आहे लूट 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 भ्रष्टाचार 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 अमुक बोला तमुक बोला परवाकडे माझा एक तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला आज पण मला लोक बोलत होती की तुम्ही परत त्यांच्यासारखं बोलणार का मी बोललो कदाचित नसेनचा प्रॉब्लेम होईल पण प्रयत्न करूया कारण ते आवाज सगळीकडे घुमणार आहेत तुमच्या व्हॉट्सॲपवर एकच विषय घेतात कुठे गेलं की आमची मुंबई मध्ये सत्ता येणार आणि सत्ता आल्यानंतर अध्यक्ष महोदय मोदी साहेब आम्ही इथून काढणार ये जलवा है मेरा मैं आऊंगा काय चाललंय हो कशासाठी हो हे सगळं मुख्यमंत्री महोदय तुम्ही मुख्यमंत्री सात वर्ष या राज्याचे आहात हे विसरू नका तुम्ही या महाराष्ट्राचे गृहमंत्री गेल्या बारा वर्षामधून दहा वर्ष तुमच्याच हातात ग्रह खातं राहिलेलं आहे हे कर्तव्य बांगलादेशांना ओळखणं आणि काढण्याचं हे दहा वर्ष तुमच्या हातात होतं ही जिम्मेदारी ही जबाबदारी ही तुमच्या हातात होती जर तुम्ही तिथे चुकला असाल तर सरळ सरळ येऊन सांगा आम्ही चुकलो अजूनही आम्हाला बांगलादेशी सापडलेले नाहीत आणि ही निवडणूक त्याच्याबद्दल नाहीच आहे